I love नगरचं प्रादेशिक बातमीपत्र. आज दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. नाशिक, अहिल्यानगर, अमरावतीसह गडचिरोलीमध्ये उभारणार नवीन एमआयडीसी, उपमुख्यमंत्री ajit pawar यांची मोठी घोषणा. Japan च्या टोयोटा कंपनीची महाराष्ट्रात एंट्री, छत्रपती संभाजीनगरमध्ये करणार वीस हजार कोटींची गुंतवणूक, उपमुख्यमंत्री Devendra phadnvis आंची घोषणा. चित्रा वाघ आणि रुपाली चाकणकरांना महाराष्ट्रातून तडीपार करा, दोघीही असंस्कृत असभ्य, राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाच्या महिला नेत्या हेमा पिंपळे यांची मागणी. जीवन विमा प्रीमियमवरील जीएसटी रद्द करा, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्याकडे पत्राद्वारे मागणी. वादग्रस्त आयएएस अधिकारी पूजा खेडकरची उमेदवारी युपीएससीकडून रद्द, भविष्यात परीक्षा देण्यासही मनाई. केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या अध्यक्षपदी प्रीती सुदान यांची नियुक्ती, उद्या एक ऑगस्टपासून सांभाळणार पदभार. वायनाडमध्ये भूस्खलनामुळे आतापर्यंत एकशे पासष्ट जणांचा मृत्यू, दोनशे वीस जण बेपत्ता, बचाव कार्य सुरूच. उरण येथील यशश्री शिंदे हत्या प्रकरण, आरोपी दाऊद शेखला सात दिवसांची पोलीस कोठडी. ऑलिम्पिकमध्ये भारतीय शटलर जोमात, पी व्ही सिंधू पाठोपाठ लक्ष्य सेनचा बाद फेरीत प्रवेश. संत रामदास स्वामींचं चरित्र रुपेरी पडद्यावर येणार, रघुवीर सिनेमाचं पोस्टर प्रदर्शित, तेवीस ऑगस्टला चित्रपट होणार प्रदर्शित. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी I love नगरच्या सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव तीनशे चारशे या नंबरवर मिस कॉल द्या.